नमस्कार मंडळी, तुमचं हरिग्राम चॅनलवरती सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आलेलो आपण हरिग्राम फाटीवरती. आज तुम्हाला मित्रांनो फेरे बघायला भेटतील. तर येणार आहेत आपले दोंद्रे गावातील नंदी. कोणते कोणते नंदी येतील ना ते देखील तुम्हाला दाखवतो. आता जस्ट आपण आलेलो आहे मित्रांनो, घरच्या मैदानावरती आपण आलेलो आहे. मित्रांनो, आता 2 दिवसावर येऊन ठेपलेलं आहे मऊ मैदान आणि असेल तसेच मित्रांनो सावली मैदान. तर अनेक गाडा मालक फेडा काढण्यासाठी मित्रांनो हरिग्रामच्या अड्ड्यामध्ये येत असतात. तर आज देखील गाडा मालक येणार आहेत. तर चला मित्रांनो, तुम्हाला फेरा तुम्हाला पाहायला भेटेल. तर नक्कीच तुम्ही बघा कसा स्पीड वगैरे असेल आणि कोणते नंदी असतील. मित्रांनो बघा, आता जस्ट गाडी तुम्ही पाहू शकतात. आता गाडी आलेली आहे हरिग्रामच्या मैदानामध्ये. आपण वाट बघत होतो दबंगला आणि दबंग सुद्धा मित्रांनो आता आलेला आहे. तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल. बघा शेठ, नमस्कार.
नमस्कार, बोला.
आज काय नियोजन असेल हरिग्रामच्या मैदानावरती?
काय नाही, आपल्या गावातलाच बैल आहे दबंग सोबत लक्ष म्हणून, त्याच्याबरोबर आपल्याला आज दोन फेरे फेरे काढायचे आहेत.
दादा, आज 26 जानेवारीचं मैदान आहे मऊ अड्ड्यावरती आणि काय नियोजन वगैरे असेल कसं काय?
26 जानेवारीला आमचं तर नियोजन नाही आहे, कारण गावात DPL आहेत, त्याच्यामुळे सर्व पोरं DPL ला थांबणार आहेत आणि पोरं नसले तर हा खेळ नाही तुम्हाला माहिती.
हा बरोबर आहे दादा.
आम्ही 29ला उसाटण्याला जाणार आहोत.
उसटण्याला जाणार आहेत का?
हो.
हा दादा, बरेच जणांना चर्चा चालू होती की दबंग हा 26 जानेवारीला जाणार नाही, कारण की एक गाडी देखील त्यांना बघायची होती दबंगची.
बघायची होती, कारण आता ही आमची गाडी दोन वेळा आम्ही फेरे काढली, चांगली पळाली होती. गावातली सर्व पोरं पण बोलली मस्त पळाते म्हणून गाडी. बघू आज आता तुम्हाला फेरे काढल्यावर समजेल कशी पळाते ती.
दादा, आज तुमच्यासोबत कोण कोण आलेलं आहे?
आता आमचा मित्र परिवार सर्व आहे. विवेक माली आहे, परेश आहे, प्रथमेश पाटील आहे, अभ्या पाटील आहे, डबल हरेश पालकर आहे, भरपूर पोरं आहेत आपली.
ठीक आहे, चांगले एक आपल्याला शर्यत देखील पाहायला भेटेल काही दिवसानंतर. दादांनी सांगितलेलं आहे उसटण्याला नियोजन असणार आहे. नक्कीच तुम्ही मित्रांनो जा. मित्रांनो, तुम्हाला आणखीन दाखवतो आज कोण कोण मित्र परिवार आलेला आहे ते देखील तुम्हाला पाहायला भेटेल. तर तुम्ही कुठे न जाता शेवटपर्यंत बघायचं आपला व्लॉग. चला आता जाऊया मित्र परिवारांच्या इकडे आणि त्यांच्याशी पण चर्चा करूया. हे बघा मित्रांनो, आता जस्ट नंदी एक उतरलेला आहे, पाहू शकता तुम्ही. बघा आता गेलेला आहे. दबंग बैलाचे मालक मिलन सिनारे साहेबांना पाहू शकतात आणि दबंग उतरलाय बघा मित्रांनो, छोटा दबंग.
पाहू शकतात तुम्ही मैदानामध्ये दबंगला पाहू शकतात तुम्ही. आता जस्ट मित्रांनो आहे ना हरिग्रामच्या पाठीमध्ये आगमन झालेलं आहे, पाहू शकतात तुम्ही. आणि इथे पाहू शकतात तुम्ही मिलन सिनारे शेटला पाहू शकतात तुम्ही. मित्रांनो आता आहे ना आपल्या नंदीला आहे ना आपण फाटी दाखवायला घेऊन चाललोय बघा. पाहू शकतात तुम्ही कसं चाललंय बघा दबंग. नावानंच मित्रांनो दम आहे. मित्रांनो पाहू शकतात दोन नंदी पाहू शकतात तुम्ही आज अड्ड्यामध्ये आलेले आहेत. छोटा दबंग आणि लक्ष सुद्धा आलाय बघा. इथे पाहू शकता शिवनसी गावचा लक्षाला पाहू शकतात, लक्ष सुद्धा आलाय बघा. बघा तुम्हाला एक तुफानी फेरा सुद्धा पाहायला भेटणार आहे दोघांचा. आपण हरिग्रामच्या अड्ड्यावरती आलेले आहे आणि आपले दादा लोक सुद्धा आलेले आहेत बघा. दोंद्रे आणि शिवनशे गावातील मित्र परिवार पाहू शकतात तुम्ही आलेले. हे बघा दादा नमस्कार, तुझं नाव काय दादा?
गौरव पाटील.
गौरव पाटील दादा सुद्धा आलाय. दादा तुझं नाव?
राज पालकर.
दादा आज एक फेरा काढायला आणलेला आहे.
हा पेरा
लक्ष बैला कोणाच्या नावाने पाहत आणि काय सांगाल?
हर्ष जगदीश पाटील, नैतिक अशोक पाटील, आद्या अक्षय पाटील, हा बारीक पोरं आहेत त्यांची नावाने
म्हणजे यंगस्टर पोराई हा नंदी घेतलाय का?
पोराबरोबरच आमच्या सगळ्या, आम्ही पोराबरोबर असतो.
दादा आता बघतोय हरिग्रामच्या अड्ड्यावरती एक प्रेक्षकीय फेरा देखील पाहायला भेटणार आहे. कसं काय नियोजन केलंय, काय सांगाल तुम्ही?
मिलननीच केला होता सगळं नियोजन. आम्ही मागं मारला होता फेरा, आता परत एक फेरा मारतो.
दादा कशी काय जोडीला स्पीड वगैरे काय सांगाल?
आहे मस्त जुलूम पडतोय.
जुलूम पडतंय. दादा 26 जानेवारीचा पण मैदान होता मऊ अड्ड्यावरती, तर तुम्ही जाणार आहेत का?
हा बघू, गेलो तर जाऊ, नक्की नाही.
फिक्स नाही का?
फिक्स नाही.
काय कारण जायचं नाही म्हणून?
मॅची आहेत, मॅची म्हणून नाही.
मित्रांनो बघा मॅचची मुलं त्यांना जायला भेटणार नाही, नाहीतर नक्कीच तुम्हाला ही जोडी आहे ना मऊ अड्ड्यावरती पण पलताना दिसली असती. हे बघा पाहू शकता दोन्ही पण वाघ तयारीमध्ये आहेत. आता बघूया मिलन शेट आला की आपण शेकड्याला पण झोपून घ्याव. आणि ते मालक सुद्धा आलेत बघा बैलाचे. दादा नमस्कार, आपलं आपलं ओळख सांगा. दादा विषय काय आहे आज?
काय नाही, आज आलोय फर्स्ट टाइम बघायला.
दादा तुम्ही मैदानामध्ये पण आहेत ना, कमी दिसता. आज वेलात वेल काढून
पोरच नेतात, सर्व नियोजन त्यांचंच असतं.
दादा, हा लक्ष आपण कुठून खरेदी केली, काय सांगाल?
ते अभिषेक पाटीलची खरेदी आहे.
सगळं नियोजन का अभिषेक दादाच बघतो का?
अभिषेक पाटील, हरेश पोरं आहेत, बाकी सर्व बघतात.
दोन नंदी. चला मित्रांनो, बघा आता पाहू शकतात तुम्ही, लक्षाला आता रेडी करीत आहे बघा, पाहू शकतात तुम्ही. मित्रांनो, तुम्हाला या नंदीसोबत जास्त करून आहेत ना यंग मुलं दिसतील बघा, पाहू शकतात सोबत आलेली. मित्रांनो, सर्व आता तेच नियोजन वगैरे बघतात सर्व मुलं, पाहू शकतात तुम्ही. छोटा दबंगला पाहू शकतात बघा, एकदम मित्रांनो शांत आहे, कारण की त्याला माहित आहे की माझा मालक माझ्या सोबत आहे. मित्रांनो बघा, आपल्या मैदानामध्ये पाहू शकतात सुपर ड्रायव्हर सुद्धा आलेत बघा, पाहू शकतात. दबंग आणि सुपर ड्रायव्हरचं एक नातं वेगळंच आहे आणि एक दबंगच्या प्रेमाखातर सुपर ड्रायव्हर सुद्धा आलाय बघा. दबंगला चालवलाय मित्रांनो खाली. आणि आता थोड्याच वेळात मित्रांनो आहे ना लक्ष सुद्धा निघणार आहे बघा. मित्रांनो, आता लक्ष सुद्धा रेडी झालाय बघा. मित्रांनो बघा, हरेश पालकर दादा चाललाय बघा. आणि आणखीन
अभिषेक पाटील.
अभिषेक पाटील दादा सुद्धा चाललाय. सर्व आता मित्र परिवार खाली चाललाय, पाहू शकतात. आणि तिकडे मैदानामध्ये दोन नंदी तुम्ही पाहू शकतात, लक्ष आणि दबंगला पाहू शकता, छोटा दबंग. मित्रांनो बघा, लक्ष तर एकदम ॲग्रेसिव्ह आहे, पाहू शकता तुम्ही. करंट पाहू शकतात किती आहे त्याला. मित्रांनो बघा, दोघं दोघं नाही पकडले तरी पण खूप ताकद आहे, पाहू शकता तुम्ही. तिघ जण आहेत मित्रांनो टोटल पकडायला. कसला करंट आहे बघा मित्रांनो, हा बघा मित्रांनो, छोटा दबंगला पाहू शकता तुम्ही. आता कसला आता शेकड्याच्या भोवशी फेऱ्या मारतात. आणि इकडे आहे लक्ष शिवनसीकरांचा, दबंगला आता शेकड्याला लावून घेत आहेत बघा.
आपल्याला टाक, अरे काठी टाकू नको, अरे काठी टाकू नको.
ते उचल उचल ती.
आतमध्ये टाकू. दादा, याला सोडशील ना?
मग सुट्टे थांबले ना आपण.
मित्रांनो बघा, समोर पाहू शकतात छोटा दबंग आणि लक्षाला पाहू शकतात. आणि समोर तुम्हाला ड्रायव्हर दिसत असेल, सुपा ड्रायव्हर.
वाटलं जारा माणसाची कामं नाही.
सुपा ड्रायव्हर सुद्धा आलेले आहे बघा. बघा मित्रांनो, पूर्ण बैल आता सर्व बांधून घेतात बघा, शेकड्याला पाहू शकतात. आणि दादा लोक पण पाहू शकतात आलेले सर्व.
तुपा काठी ठेव.
त्याला
आणि नको बांधू. टाईट इथं उतार पाठी फास्ट लागतं मग पुरं आल्या बैलाला.
थांब, तू काय करायचं त्याला, थांब, त्याला करू दे.
बांध.
बांधे इकडे.
नाही बांधील तो.
त्याला गाव येतं बांधता. त्याची गाठी हो, त्याच्यावर कशावर विश्वास नाही त्याच्या, तू त्याला सांगते बांधायला.
सांगेल कसं काय?
नट लावायचे आणि चांगला लावायचे. तो कासरा ठेवायचे रे.
नाही, अंग मागे
कालची टाकू कालची.
मित्रांनो बघा, आज सुचित उसाटकर सुद्धा आलेत बघा.
आणि फेरा बघायला आले.
एक तुफानी फेरा दिसेल तुम्हाला मैदानावरती. बाला सुद्धा रेडी आहे. तेव्हाच कुठेतरी एक.